नमस्कार मित्रांनो, कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की काही लोक तुमच्या यशाच्या आड येतात, पण ते समोरून तुमच्यावर हल्ला करत नाहीत? होय, हेच आहेत गुप्त शत्रू, जे तुमच्यासमोर हसतात पण मागून कट रचतात. आज आपण श्रीपाद प्रभूंच्या मार्गदर्शनातून शिकू की असे गुप्त शत्रू कसे ओळखायचे आणि त्यांचा सामना कसा करायचा. गुप्त शत्रू कोण असतात? गुप्त शत्रू म्हणजे ते लोक जे तुमच्या यशाने अस्वस्थ होतात पण समोरून कधीच आपला विरोध करत नाही. हे तुमचे मित्र, नातेवाईक किंवा सहकारीही असू शकतात. ते तुमच्या मागे नकारात्मक बोलतात, तुमचे आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न करतात आणि चोरट्या पद्धतीने तुमच्यावर परिणाम घडवतात. गुप्त शत्रू ओळखायचे कसे? एक, नेहमी नकारात्मक बोलणे. जे लोक सतत तुमच्या अपयशाची शक्यता सांगतात ते खरे मित्र नसतात. दोन, तुमच्या गोष्टी इतरांना सांगणे. गुप्त शत्रू तुमच्या खासगी गोष्टी पसरवतात आणि अफवा निर्माण करतात. तीन, तुमच्या यशाचा अपमान करणे. काय विशेष नाही, हे कोणीही करू शकतं असे म्हणणारे सावधगिरीने ओळखा. चार, संधी मिळताच नुकसान करणे. योग्य संधी मिळताच हे लोक तुमची हानी करण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा सामना कसा करावा? शांत राहा आणि निरीक्षण करा. कोण काय बोलतो, कसे वागतो यावर बारकाईने लक्ष ठेवा. संवाद मर्यादित ठेवा. गुप्त शत्रूंना आपली माहिती देऊ नका. आपली योजना गुपित ठेवा. तुमच्या मोठ्या योजनांची माहिती जास्त लोकांना सांगू नका. सकारात्मक ऊर्जा जोपासा. अशा लोकांच्या नकारात्मकतेला जुमानू नका आणि स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःला अधिक मजबूत करा. ज्ञान, कौशल्य आणि आत्मविश्वास वाढवा. आता तुम्हाला माहिती आहे की गुप्त शत्रू कसे ओळखायचे आणि त्यांचा सामना कसा करायचा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे अनुभव आणि प्रश्न कमेंटमध्ये लिहा, मी उत्तर देईन.